नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. दहावी बारावी बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने आता झाली परीक्षा आपली, दहावीची पण परीक्षा झाली, बारावीची परीक्षासुद्धा झाली आणि झाल्यानंतर एक महत्त्वाची अपडेट बोर्डाकडून आलेली आहे. तर त्या संदर्भात आपण चर्चा करूयात की दहावी बारावी बोर्ड परीक्षेची फी मुलांना परत मिळणार आहे. तर नेमकी कुठल्या मुलांना ही फी परत मिळणार आहे आणि ती कशी मिळव मिळवायची, कुठल्या वेबसाईटवरती जाऊन ते फॉर्म वगैरे भरायचे, तर या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करूयात. आणि त्याचबरोबर बोर्डानं आपल्या वेबसाईटवरती जो काही जी आर आपल्याला दिलेला आहे, बाबा जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती पी डी एफ फाईलसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, एक खूप इम्पॉर्टंट बातमी आहे. तर पहिली गोष्ट, दोन प्रकारच्या पी डी एफ आहेत बघा, ही एक आहे आणि ही दुसरी आहे. तर दोन्हीसुद्धा महत्त्वाच्या आहेत, दोन्ही समजून घेऊयात. दोन्ही समजल्या तर ठीक, नाही तर मग काय उपयोग नाही एकच बघून. बघा मित्रांनो, इथं बोर्डाने सांगितलं की सन दोन हजार तेवीस चोवीसमधील जाहीर झालेल्या दुष्काळ सदृश्य भागातील दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती योजना. बघा आता या ठिकाणी इथं काय दिलंय की दोन हजार तेवीस चोवीसमधील जाहीर झालेल्या दुष्काळ सदृश्य भागातील इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षा शुल्क माफीस पात्र असलेल्या नियमित विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती मिळ मिळण्यासाठी पात्रतेच्या आवश्यक माहितीसह स्वतःच्या पालकांच्या आधार संलग्न बँक खात्याच्या माहितीसह संबंधित माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयाशी त्वरित संपर्क साधावा. म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या तालुक्यामध्ये जर दुष्काळ जाहीर झालेला असेल, बरोबर ना, तर दुष्काळ जर जाहीर झाले असेल तर अशा भागातल्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वाची योजना आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला शाळेमध्ये जायचं तुमच्या, आणि वेबसाईट पण सांगतो आणि डिटेल्समध्ये तारखासुद्धा आपल्याला बघायच्यात या दुसऱ्या पी डी एफ फाईलमध्ये. तर ह्या सगळ्या माहितीसह, म्हणजे कुठली माहिती, तुमचा आधार कार्ड असेल, तुमचं बँक खातं असेल, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला शाळेमध्ये घेऊन जायच्या आहेत. आणि तपशीलवार माहिती जी आहे ती मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरती, म्हणजे हे एक संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावरती तुम्हाला जास्तीत जास्त माहिती मिळेल. आणि त्याचबरोबर माध्यमिकसाठी हे बघा इथे एक लिंक आहे आणि उच्च माध्यमिकसाठी ही दुसरी लिंक आहे, दोन लिंक आहे. म्हणजे शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी जर फॉर्म भरायचा असेल तर या वरच्या लिंकवरती आणि त्याचबरोबर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी खालची लिंक आहे. या तर या दोन लिंकवरती जाऊन आपल्याला फॉर्म भरता येईल, परंतु हा शाळेमध्ये जाऊनच भरायचा आहे. त्या संदर्भात एक दुसरी ही पी डी एफ फाईल जी आहे ती आपण एकदा समजून घेऊयात. ही बघा इथं आहे. यात काय दिलंय की उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की शासनाने संदर्भीय क्रमांक एक दोनच्या शासन निर्णयानुसार टंचाईग्रस्त दुष्काळग्रस्त भागातील इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचे संपूर्ण परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती ही राज्य मंडळ स्तरावरून करण्यात येणार आहे. शासन निर्णयानुसार जाहीर झालेल्या दुष्काळ सदृश चाळीस तालुके व या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसूल विभागातील बाधित क्षेत्रातील सर्व माध्यमिक शाळा उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमधील परीक्षेस प्रविष्ट झालेल्या नियमित विद्यार्थ्यांची यादी दहावीसाठी ही लिंक आहे, बारावीसाठी ही लिंक आहे, या दोन लिंक आहे, या लिंकवर उपलब्ध करून दिलेली आहे. सदर लिंकवर अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत माहिती सादर करण्याची दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि काही शाळांनी पात्र विद्यार्थ्यांची माहिती यादी अंतिम करण्यासाठी मुदतवाढीची मागणी केली आहे. तर या अनुषंगाने ही मुदतवाढ दिल्या देण्यात आलेली आहे. ओके, तर ज्या भागामध्ये दुष्काळ आहे तर त्या भागामध्ये बघा इथं दिलेलं आहे तीन एप्रिल ते बारा एप्रिल या कालावधीमध्ये उपरोक्त लिंकवरती ही माहिती भरण्यात येऊ शकते. पण ही जी परीक्षा फी आहे ती कुठल्या विद्यार्थ्यांना माफ होणार आहे, तर ज्या भागामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे तर अशा भागामध्ये. तर तुमच्या भागामध्ये तुमच्या तालुक्यात जर का दुष्काळ जाहीर झाला असेल तर तुम्हाला ही फी परत मिळू शकते. फक्त आपल्या शाळेतील शिक्षकांशी संपर्क साधा. आणि ही जी काही पी डी एफ फाईल आहे या दोन्ही पी डी एफ फाईलची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर करतो. तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या दोन्ही फाईल ज्या आहेत त्या दोन्ही फाईल डाउनलोड करू शकताय. येस मित्रांनो, तर आजची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.